नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. फक्त एका साबणाचा वापर करून आपण ॲल्युमिनियमची भांडी कशी साफ करायची ते बघूया. यामध्ये आपण काही वस्तू टाकून याची एक पेस्ट बनवतोय, ज्या पेस्टचा वापर केल्यानंतर ॲल्युमिनियमची भांडी जी आहे ती नव्यासारखी आपल्याला चमकवता येतात. त्यानंतर आपल्या या भांड्यांवरची जी चमक आहे ती बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. स्टीलच्या भांड्यांना सुद्धा ही पेस्ट तुम्ही वापरू शकता. आणि कुकर असेल ॲल्युमिनियमचं किंवा मग तुमच्याकडे इडली पात्र असतं आपलं, डबे असतात, पातेले असतात आणि तवे देखील असतात. तर या सगळ्याच वस्तूंना तुम्ही या पेस्टचा वापर करू शकता साफ करण्यासाठी. स्टीलच्या भांड्यांना देखील साफ करू शकता, जेणेकरून कधीतरी आपली भांडी जी असतात ती थोडीशी चमक त्याची गेल्यासारखी होते किंवा खूप जास्त त्याला कोणता ब्लॅकनेस थोडासा लेअर आल्यासारखा होतो, तर तो काढण्यासाठी आणि छान असं चमकवण्यासाठी भांड्यांना तुम्ही या पेस्टचा वापर करू शकता. तर ही पेस्ट बनवली कशी ते आपण आता बघूया.
तर हा आहे ॲल्युमिनियमचा पॅन, तडका पॅन मी स्वच्छ करून तुम्हाला तुमच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आता दाखवलेला आहे. तर बघू शकता पूर्ण आपला ब्लॅक झालेला होता किंवा हा जळालेला होता थोडासा आणि यावरती जो आहे तो लालसर थर तयार झालेला होता. तर पांढरा शुभ्र असा मी याला घासून केलेला आहे तडका पॅनला. तर बघू शकता या पद्धतीने तडका पॅन स्वच्छ करण्यासाठी मी ही सोपी ट्रिक वापरली आहे. तर पेस्ट बनवायची कशी ते आपण आता पुढे बघणार आहोत. तर फायनली हा जो तडका पॅन आहे तो एकदम स्वच्छ आणि नव्यासारखा झालेला आहे. मी स्वच्छ असा धुवून तुम्हाला दाखवते.
त्या अगोदर आपण पेस्ट जी होती ती बनवायची कशी ते बघूया. साबण जे होतं ते मी असं कपड्याचं खिसून घेतलेलं आहे किसणीने. त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे आणि यामध्ये थोडीशी टूथपेस्ट टाकायची, जी आपण दोन वेळेस दात घासण्यासाठी वापरतो ना, तर ती टूथपेस्ट मी यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी देखील टाकले. तर हे सगळं मिश्रण एकत्रित करायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपण वापरणार आहोत साधी घासणी आणि त्या घासणीच्या मदतीने आपण भांडी साफ करणार आहोत. तर पाणी जे आहे ते अंदाजाने टाकायचे, खूप जास्त आपल्याला लिक्विडी करायचं नाहीये, तर पेस्टच ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला घासणीचाही वापर करून या पेस्टही पेस्टचाही वापर करता येईल आणि भांडीसुद्धा अगदी स्वच्छ अशी घासता येतील. तर हा लेअर काढण्यासाठी किंवा हा काळपट लालसर थर काढण्यासाठी तडका देऊन देऊन आपल्या तेलामुळे हा तडका पॅन असा झालेला आहे. पूर्ण असा घासून घेते तारेच्या घासणीने आणि त्यानंतर तुम्हाला हा तडका पॅन मी दाखवते. फायनली यावरची चमक तुम्ही बघितल्यानंतर आश्चर्यचकित व्हाल, अशा पद्धतीचा हा तडका पॅन स्वच्छ झाला. आणि या पद्धतीने आपलं रेग्युलरचं कुकरही तुम्ही बाहेरून घासू शकता, आतून घासू शकता, कारण कुकर आतूनही थोडंसं काळसर झालेलं असतं आणि बाहेरूनही तसंच झालेलं असतं. त्यामुळे कुकरसाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. तुम्ही नवीनच असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते. इथे मी ॲल्युमिनियमचा तवाही माझ्याकडे होता तो घासून घेतला, कारण पेस्ट शिल्लक होती त्यामुळे मी याला घासून घेतलं. फायनली दोनही वस्तू खूप छान अशा स्वच्छ झालेल्या आहेत. तवा जो आहे तो रेग्युलर आपल्याला क्लीन करायचा असतो, त्यामुळे पूर्ण पांढरा शुभ्र दररोजच्या दररोज घासणं होईल असं नाही, त्यामुळे वरच्यावर आपण छान असं याला घासून घेतो. नंतर बघू शकता लोखंडी आहे त्यामुळे ब्लॅकनेस आलेला पूर्ण जाणार नाहीये, तर वरचा वरचा जो काही थर असतो तर किंवा चपाती भाकरी करताना यावरती एक थर येतो थोडासा, तर तो निघायला हवा दररोजच्या दररोज आणि छान प्लेन असा तवा व्यवस्थित स्वच्छ व्हायला हवा, जरी तो काळपटपणा नाही निघाला तरी. म्हणून या पेस्टचा वापर करून मी हा तवा देखील घासलेला आहे. बघू शकता फायनली आपला तवा देखील प्लेन आणि छान झालेला आहे घासून आणि पॅनसुद्धा स्वच्छ झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण या ट्रिक्स वापरून ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ करू शकता. व्हिडिओ तुम्हाला जरासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटू आजच्या एका छानशा व्हिडिओसोबत.